नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेची जी जाहिरात आली होती दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये, तर त्याच्यासाठी कार्यकारी सहाय्यक या पदासाठी अठराशे शेहेचाळीस पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झाली होती. आणि त्यामध्ये जे आहेत ना का लिपिक टंकलेखक हे जे पद होतं, म्हणजे लिपिक या पदालाच आता कार्यकारी सहाय्यक हे पदाचं नाव जे आहे ते बदलून देण्यात आलेलं आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेची ही भरती प्रक्रिया होती आणि त्याच्यासाठी टी सी एस मार्फत जे आहे तर ती ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. आणि त्या परीक्षेमध्ये पात्र झालेले जे उमेदवार आहेत तर त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलं होतं. परंतु जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेले विद्यार्थी होते त्यामधले काही विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट जे आहेत ते अपूर्ण आहेत किंवा काही डॉक्युमेंट म्हणजे तपासणीसाठी म्हणजे कागदपत्र पडताळणीला हजर राहिलेले नाही आहेत. तर असे विविध जे उमेदवार आहेत तर ते याच्यामध्ये अपात्र झालेले आहेत. असे एकशे एकाहत्तर उमेदवार जे आहेत ते अपात्र झाल्या कारणाने पुढील उमेदवार जे आहेत त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेची जी लिस्ट आहे तर ती लागलेली आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी कार्यकारी सहाय्यक या पदासाठीची जी बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत घेण्यात आलेली परीक्षा होती ती जर दिली असेल तर तुमची यादीमध्ये नाव नक्की चेक करा. जर तुमचा स्कोअर चांगला असेल तर तुमच्यासाठी ही खूप मोठी स सुवर्ण संधी आहे. कॅटेगरी वाईज जे आहे तर ते याद्या ज्या आहेत त्या लावण्यात आलेल्या आहेत. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेची कार्यकारी सहाय्यक या पदासाठीची भरती प्रक्रिया झालेली आहे, त्याच्या संदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर हे जे पी डी एफ आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. बृहन्मुंबई महानगरपालिकेची जी भरती झालेली आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे जी डा यादी आहे तर त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण माहिती होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला पण विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.